हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Nurture. Nurtureचा मराठीत अर्थ लहान बालकाचे संगोपन, पोषण, संवर्धन करणारी गोष्ट, बालकाचे पालनपोषण करणे, शिक्षण इत्यादी देणे, त्याच्या विकासाला प्रोत्साहन देणे, एखादी भावना, ध्येय इत्यादी दीर्घकाळ मनात बाळगणे किंवा जतन करणे होत आहे. Nurtureला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She wants to stay at home and nurture her children. दुसरा वाक्य आहे, Teacher should nurture a child's intellect. तिसरा वाक्य आहे, These plants will need careful nurture. चौथा वाक्य आहे, It is important to nurture potentials in your employees. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.